News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील दौंड रोडवरील मेहराबाद अरणगाव येथील मेहेरबाबाच्या टेकडीवरील समाधीस्थळी 55वी अमरतिथी पुण्यतिथी सोहळा आजपासून प्रारंभ झालाय. त्यानिमित्त मोठ्या संख्येनं कालपासून भाविक येण्यास सुरुवात झाली असून आज पहाटेपासूनच समाधीचं दर्शन घेण्यास रांगा लागल्या आहेत. सुमारे लाखांच्या वर मेहेरप्रेमी भारतातून आले आहेत. दिनांक 1 फेब्रुवारीपर्यंत हा सोहळा होणार आहे. दर्शनासाठी टोकन पद्धत वापरली जाते. त्याप्रमाणे भाविक रांगेत उभे राहतात. त्यांच्यासाठी दर्शन रांग आणि त्यावरील मंडप, पिण्याच्या पाण्याची आणि बसण्याची व्यवस्था ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली आहे. नगर शहरापासून 6 किलोमीटर असलेल्या मेहराबाद येथील टेकडी मेहेरप्रेमी जनांनी फुलून गेली आहे. अवतार मेहेरबाबा की जयचा जयघोष ते करत आहेत. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास बाबांच्या प्रतिमेचं पूजन करून विविध भाषेतून आरती प्रार्थना म्हणून अमरतिथीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमासाठी 40,000 भाविक बसतील असा भव्य मंडप आहे. मेहेरप्रेमी भजने, गझल, नृत्य, कव्वाली, गाणे, नाटिका सादर करतील. त्याचबरोबर बाबांवरील फिल्मही दाखवण्यात येतील. संपूर्ण 3 दिवसभर हा कार्यक्रम चालू राहणार आहे.
मी गीता थाटे आहे. मी इथं सेवक म्हणून काम करीत आहे मेहेरबाबाच्या ठिकाणी 24 12 तास. वय आहे 64.
प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.